श्रीराम जय राम जय जय राम. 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 श्रीराम.
नमस्कार. आज दिनांक 7 जुलै. श्रीराम जय राम जय जय राम. मूल होऊन भगवंतापाशी जावे.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम. मूल होऊन भगवंतापाशी जावे. या जगात कर्माशिवाय कोण राहतो? पण कर्म यथासांग होत नाही. याचे कारण आपण कर्म कशाकरिता करतो याची जाणीवच होत नाही आपल्याला. अधिष्ठानाशिवाय कर्म साधत नाही. मालक पाठीशी असला की कर्म करणाऱ्याला जोर येतो. काही चांगली कर्ममार्गी माणसे भक्तमार्गी माणसांना नावे ठेवतात. भक्तिभावाने जो राहतो तो दुसऱ्याला नावे ठेवत नाही. मी कोण हे जाणायला ज्ञान आणि भक्ती लागतेच. तसेच ब्रह्मसत्यम जगन मिथ्या म्हटले तरी त्याचा अनुभव येण्यासाठी कर्म करावेच लागते. उपासना भगवंताला ओळखून करावी. लहान मूल आईकडे डोळे करून मुकाट्याने दूध पितं, त्याप्रमाणे समर्थांसारख्यांनी जे सांगितले ते आम्ही निमूटपणे करावे. डोळे मिटून जितके काम होईल, अंधश्रद्धेने जे होईल ते अभिमानाने आणि ज्ञानाचे डोळे उघडे ठेवूनही नाही होणार. मूल होऊन भगवंताला ओळखावे. याला अडचण एकच असते, माझे शहाणपण आड येते. भक्त मुलांसारखे वागतात म्हणून त्यांचे लाड देव पुरवितो. कुणी असे म्हणतील की भगवंताची आणि आमची ओळख नाही, तर त्याची आम्ही पूजा कशी करावी? त्याला ओळखल्याशिवाय मी भजन करणार नाही. <laughs> हे म्हणणे वेडेपणाचेच आहे. भगवंताला पुष्कळ मार्गांनी ओळखता येईल. पांडुरंगाकडे जाण्यासाठी काही मार्ग आधी आक्रमणे जरूर आहे. संतांनी अखंड जागृत राहण्याचा मार्ग सांगितला. तो असा की देहाने प्रपंच करा, पण मन भगवंताच्या ठिकाणी अर्पण करा. मन भगवंताच्या ठिकाणी स्थिर झाल्याशिवाय इतर काहीही करून उपयोग नाही.
ध्येय सत्य असल्याखेरीज चित्ताची स्थिरता होत नाही, पण सत्य अशा ध्येयावर अगोदर पूर्ण श्रद्धा पाहिजे. प्रपंचात जशी प्रेमाची गरज आहे तशी परमार्थात श्रद्धा पाहिजे. देव माझा आहे असे म्हणण्याऐवजी मी देवाचा आहे असे म्हणावे, म्हणजे श्रद्धा उत्पन्न होते. समुद्राचा तरंग असतो, तरंगाचा समुद्र असतो असे नव्हे. साधनात निश्चितपणा असेल तर त्यात समाधान आहे, म्हणून साधन श्रद्धेने करीत जावे. जशी श्रद्धा तशी फळे. आपण भगवंताच्या स्मरणात निर्धास्त असावे. प्रपंचात कधीच धीर सोडू नये. ज्याप्रमाणे मुंग्यांची राणी जागेवरून हलवली की तिच्या मागे असणाऱ्या हजारो मुंग्या तिच्या बरोबर नाहीशा होतात, त्याचप्रमाणे एक देहबुद्धी काढून टाकली की आपल्या मनात उठणारे हजारो संकल्पही नाहीसे होतात. या देहबुद्धीच्या पलीकडे गेल्यावर जे ज्ञान होते त्यालाच आत्मज्ञान म्हणतात. असे आत्मज्ञान झाल्यावर जे पूर्ण समाधान मिळते तेच खरे भगवंताचे दर्शन होय. भक्तिमार्ग हा प्रेमाचा मार्ग आहे. प्रपंचाकडचे प्रेम भगवंताकडे वळविले की भक्ती करता येते. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
महाराज इथे आपल्याला आपण भगवंताशी आपला कसा संबंध असावा त्याविषयी खूप छान सांगतात. खरं तर प्रपंचात कर्म करणं जरूर आहे, पण आपण जी आपल्या आयुष्यात कर्म करतो ती यथासांग का पार पडता येत नाहीत? तर मुळात आपण कर्म कशासाठी करतोय याची योग्य जाणीवच आपल्याला नसते. पण आपल्या या प्रत्येक कर्मामागे कोणीतरी कर्ता करविता आहे आणि अर्थातच तो परमेश्वर आहे, ही जाणीव जेव्हा आपल्याला येईल ना त्यावेळी आपलं कर्मही त्या बरहुकूम आपण पार पाडू शकू. आणि म्हणूनच परमेश्वराच्या साक्षीने आपण आपली प्रत्येक कृती, प्रत्येक कर्म करणं जरूर आहे. आणि परमेश्वराकडे जाताना भाव कसा असावा, तर अर्थातच आईकडे आपलं लेकरू जसं वागतं ना तसा. आईच्या सांगण्यावरून तिच्या बरहुकूम ते आपली प्रत्येक कृती करत असतं, कुठलेही प्रश्न न विचारता आणि कुठलेही विकल्प मनात न ठेवता. तसंच आपण आपला संपूर्ण भाव, संपूर्ण विश्वास परमेश्वराच्या चरणी अर्पण करावा आणि त्याप्रमाणे प्रपंच करत राहावा आणि त्या बरोबरीनेच आपला परमार्थ साधत राहावा. तसंच महाराज म्हणतात की परमार्थात श्रद्धा अत्यंत महत्त्वाची आहे आणि ही श्रद्धा कधी येईल तर आपण ज्यावेळी देहबुद्धीच्या पलीकडे जाऊ आणि या देहबुद्धीच्या पलीकडे गेल्यावरच आपल्याला समाधान प्राप्त होऊ शकतं, आत्मज्ञान प्राप्त होऊ शकतं. आणि हे समाधान आणि आत्मज्ञान ज्यावेळी प्राप्त होतं तेव्हाच आपल्याला आपल्या परमेश्वराचं खऱ्या अर्थाने दर्शन घडतं.
असं हे आत्मज्ञान तुम्हा आम्हा साऱ्यांनाच घडो. आपण नामस्मरण सातत्याने घेत राहो आणि आपल्या परमेश्वराची प्राप्ती करू शकू, हीच त्या परमेश्वर चरणी आणि गुरुचरणी प्रार्थना. तुम्हा साऱ्यांसाठीच खूप सारी गुरु ब्लेसिंग्स. श्रीराम जय राम जय जय राम. श्री स्वामी समर्थ. जय गुरुदेव.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.